सांगलीतील तासगाव तालुक्यात अपघातस्थळी रुग्णवाहिका न पोहोचल्यानं आणि वेळेत उपचार न मिळाल्यामुळे अपघातातील जखमी व्यक्तीचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. रुग्णवाहिका वेळेत न पोहोचल्यानं जखमी व्यक्तीला टेम्पोनं ग्रामीण रुग्णालयात नेण्याची वेळ आली. तासगाव तालुक्यातील भिवघाट रस्त्यावर मोटार आणि दुचाकी यांच्यात अपघात घडला. या अपघातातील जखमीला रुग्णवाहिका न मिळाल्यानं वेळेवर उपचार मिळू शकले नाहीत आणि त्यामुळे त्याचा मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. सांगलीमधून ही बातमी आपण बघतोय. सांगलीतील तासगाव तालुक्यात अपघातस्थळी रुग्णवाहिका वेळेवर न पोहोचल्यानं आणि वेळेत उपचार न मिळाल्यामुळे अपघातातील जखमी व्यक्तीचा मृत्यू झाल्याचं सध्या समजतंय. याआधी सुद्धा अशा अनेक घटना घडलेल्या होत्या. आता ही घटना घडलेली आहे सांगलीतील तासगाव तालुक्यामध्ये. अपघात घडलेला होता, यामध्ये हा तरुण जखमी होता, मात्र त्या ठिकाणी रुग्णवाहिका वेळेमध्ये पोहोचली नाही आणि या तरुणावर वेळेत उपचार झाले नाहीत, त्यामुळे त्याचा मृत्यू झालाय. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी स्वप्नील पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. स्वप्नील, खरं तर याआधी सुद्धा अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. आता ही सांगलीतून बातमी, खरं तर रुग्णवाहिका न पोहोचल्यानं आणि वेळेत उपचार न मिळाल्यानं या तरुणाचा मृत्यू झाल्याचं समजतंय.
नक्कीच सांगलीतील तासगावमध्ये अपघातस्थळी रुग्णवाहिका वेळेत न पोहोचल्याने व वेळेत उपचार न मिळाल्याने जखमी तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. निखिल सुतार असे त्या तरुणाचे नाव आहे. निखिल सुतार हा दुचाकीवरून निघाला होता. यावेळी त्याची दुचाकी व कारमध्ये अपघात झाला. त्यामुळे गंभीर जखमी झालेला निखिल हा रक्ताच्या थरवळ्यात रस्त्यावरच पडून होता. परंतु त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यासाठी वेळेत रुग्णवाहिकाच अपघातस्थळी पोहोचली नाही. त्यामुळे त्याला एका मालवाहू टेम्पोमधून तासगाव येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. तासगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये प्राथमिक उपचार करून त्याला पुढील उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालयामध्ये पाठवण्यात आले. परंतु उपचारापूर्वी त्याचा मृत्यू झाला. वेळेत रुग्णवाहिका न रुग्णवाहिका अपघातस्थळी न पोहोचल्यामुळे व वेळेत उपचार न मिळाल्यामुळे निखिल सुतार याला अखेर आपला प्राण गमवावा लागल्याची घटना घडली आहे.
नक्कीच स्वप्नील, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर सांगलीमधून ही बातमी आपण बघतोय. तासगाव तालुक्यातील हा प्रकार सध्या समोर आलाय.